Welcome to MAHA Spardha. मित्रांनो, 12 जुलै 2024ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक निर्णय घेतला आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 जी नियोजित 21 जुलै रोजी होणार होती ती 25 ऑगस्ट रोजी होईल असं प्रसिद्धीपत्रकाद्वारे त्यांनी कळवलेलं आहे. आणि ही राज्यसेवा पूर्व परीक्षा पुन्हा एकदा पुढे जाण्याचं कारण म्हणजे मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण होतं आणि त्यातून निर्माण झालेली जी कॉम्प्लिकेशन्स होती की बऱ्याच उमेदवारांनी SEBC हे आरक्षण लागू झाल्यानंतर देखील EWS हा प्रवर्ग कायम ठेवला होता आणि हे कायद्याद्वारे चुकीचं असल्या कारणानं पुन्हा कोर्ट, मॅट अशा गोष्टींना सामोरे जावं लागू नये म्हणून MPSCने राज्य शासनाकडे मार्गदर्शन मागितल्यानंतर त्यांना मिळालेल्या उत्तरानंतर त्यांनी आज 12 जुलै रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढलं आणि त्यातून पुन्हा उमेदवारांना विकल्प बदलण्याची संधी दिली. आणि हे विकल्प बदलण्याची संधी त्यांनी 15 जुलैपासून ते 14 ऑगस्ट असा एक महिन्याचा अवधी त्यांनी दिलेला आहे आणि त्या अवधी दरम्यान उमेदवारांना विकल्प बदलता येणार आहेत. तर हे विकल्प कशा पद्धतीनं बदलायचे आहेत, कोणाला बदलता येणार आहेत, हे इथंभूत आपण व्यवस्थित समजून घेऊया. यापूर्वी देखील आपण मेमध्ये 2 व्हिडिओ अपलोड केले होते, त्यामध्ये आपण याच गोष्टी सांगितल्या होत्या की आज घडीला आयोगानं तसा ऑप्शन्स दिलेला आहे की EWS देखील तुम्ही कायम ठेवू शकता, परंतु त्याचं पुढे जाऊन नुकसान होणार आहे हे आधीच सांगितलं होतं. त्यातून काही उमेदवारांनी बोध घेऊन SEBC हे प्रमाणपत्र मिळवून SEBC प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला होता. परंतु त्याचबरोबर काही जे EWS मधून अर्ज सादर केलेले उमेदवार होते त्यांची OBC प्रमाणपत्र मिळालेली होती. कुणबी मराठा उमेदवार असतील त्यांना OBC प्रवर्गाचं आरक्षण घेण्याची संधी पहिल्या वेळेस विकल्प निवडण्याच्या वेळेस आयोगाने दिली नव्हती. ती आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आयोगानं हे निर्णय घेतलेले आहेत आणि तुम्हाला लास्ट टाइम जशी विकल्प निवडण्याची संधी दिली होती त्याच प्रोसिजरनं पुन्हा एकदा विकल्प निवडायचे आहेत, ज्याची प्रोसिजर माय अकाउंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ती एक आपली जाहिरात दिसेल आणि त्या जाहिरातीवर ती जाहिरात ओपन केल्यानंतर तिथं क्वेश्चन्स म्हणून हा एक ऑप्शन आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते ऑप्शन्स निवडायचे आहेत आणि त्याद्वारे जे विकल्प द्यायचे आहेत ते कशा पद्धतीने द्यायचे आहेत हे आता आपण इथं पाहणार आहोत. तर बऱ्याचशा उमेदवारांनी ओपनमधून फॉर्म भरलेला आहे आणि काही उमेदवारांनी EWS मधून फॉर्म भरलेला आहे. मग ह्या दोन्हीच प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आता त्यांनी विकल्प बदलण्याची संधी दिलेली आहे. ओपनमधून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आता दोन पर्याय उपलब्ध आहेत. जर त्या उमेदवाराकडे SEBC हे प्रमाणपत्र मिळत असेल तर त्यांनी SEBC हा विकल्प निवडायचा आहे, किंवा काही उमेदवारांना OBC म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर ते OBC हा विकल्प निवडू शकतात. म्हणजे हे ओपनच्या बाबतीत झालं. तसंच EWS मधून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी किंवा पूर्वीची जी विकल्प निवडण्याची संधी दिली होती त्यामध्ये ज्या उमेदवारांनी कोणताही विकल्प निवडला नव्हता त्या उमेदवारांचा त्यांच्या मूळ अर्जातला दावा रद्द केला नव्हता, म्हणजे तो दावा EWS असाच कायम ठेवला होता लास्ट वेळेस आयोगाकडून, त्या उमेदवारांना देखील आता EWS या प्रवर्गाचं विकल्प बदलून त्यांना एकतर OBC करता येऊ शकतं किंवा एकतर SEBC असं करता येऊ शकतं. अशा दोन संधी आयोगानं उमेदवारांना उपलब्ध करून दिलेत, म्हणजे ओपन मधून अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी आणि EWS मधून अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी. परंतु सगळ्यात महत्त्वाची अट आयोगानं आत्ताच निदर्शनास आणून दिलेली आहे, ती अशी आहे की जे उमेदवार आज घडीला भले ओपनमध्ये असतील किंवा EWS मध्ये असतील, परंतु आता विकल्प यापुढे जेव्हा निवडायचे आहेत त्यावेळेस जर तुम्ही SEBC किंवा OBC हा विकल्प निवडला तर तुम्हाला EWS या प्रवर्गाचं आरक्षण अजिबात मिळणार नाही. आणि जे उमेदवार आता संधी देऊन देखील SEBC किंवा OBC हा विकल्प निवडणार नाहीत आणि त्यांच्याकडे जरी SEBC आणि OBC हे प्रमाणपत्र असलं देखील तरी सुद्धा त्यांनी जर EWS मधून अर्ज त्यांचा कायम ठेवला तरी देखील त्यांचा EWS मध्ये विचार केला जाणार नाही, कारण मुळात ती व्यक्ती मराठा असेल किंवा कुणबी प्रमाणपत्र प्राप्त केलेली उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना EWS या प्रवर्गाचा लाभ घेता येणार नाही, असं आयोगानं आताच स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांनी SEBC किंवा OBC ही प्रमाणपत्र प्राप्त केली नसतील त्यांनी आताच ती प्राप्त करून घ्या. म्हणूनच आयोगानं हा अर्ज सादर करण्याची वेळ ही 1 महिन्याची दिलेली आहे, कारण अर्ज सादर केल्यानंतर किंवा अर्ज सादर करण्यासाठी जे कागदपत्रांचा पाठपुरावा आहे त्यासाठी अवधी जाऊ शकतो, म्हणून आयोगानं हा कालावधी 14 ऑगस्टपर्यंत ठेवलेला असावा. तर ज्या उमेदवारांकडे प्रमाणपत्र उपलब्ध नाहीत त्यांनी तात्काळ महाई सेवा केंद्र असतील किंवा प्रत्यक्ष सेतू कार्यालय असेल इथं अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला ती प्रमाणपत्र मिळू शकतात. तर आयोगानं हा 1 महिन्याचा अवधी दिलेला आहे, त्या अवधीमध्ये तुम्ही प्रमाणपत्र मिळवा आणि आपला अर्ज सादर करा. त्यामध्ये आपले विकल्प, आपल्याला जे पात्रता आहे आपल्याकडे त्यानुसार ते विकल्प आत्ता काळजीपूर्वक भरायला कोणी विसरू नका. तुमचे याबद्दल काय मत असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या maha spardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अधिकाधिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thanks for watching Mahaspardha.